अशिष्याला शिष्यापर्यंत घेऊन जायचं आहे, अशिष्याची अहंकाराची धूळ झटकायची आहे. मग आपण बघू की नक्की शिकण्याची प्रक्रिया कशी आहे. लहान मूल कशी शिकतं बघितलं का? पहिली इमोशन कुठली असते त्याच्यामध्ये? शिकण्यामधली सगळ्यात पहिली इमोशन कुठली असते? Curiosity. Curiosity is a foundational fundamental emotion that makes us take birth. उत्सुकता ज्या क्षणी मावळेल त्या क्षणी वी आर डेड. आणि संपूर्ण समजलं म्हणून उत्सुकता नाही, तो मोक्ष. मग curiosity, curiosity transmits into क्युरिओसिटीचं बाहेरचं रूपक काय आहे? आत क्युरिओसिटी, बाहेर काय येतं ते? हे सांग ना मला. इंटरेस्ट. हे कसं रे? आता मला सांगा, मागच्या एक दिवसामध्ये अरे हे कसं रे असं आपण किती वेळा विचारलं? मग इंटरेस्ट पहिली पायरी. दुसरी पायरी, इंटरेस्ट आल्याला काय तयार होतं मनात ज्या क्षणी येतं की अरे कसं रे, अवेअरनेस. की एखाद्या गोष्टीबद्दल इंटरेस्ट निर्माण झाला की ताबडतोब त्याच्याबद्दलची जाणीव व्हायला सुरुवात होते, अवेअरनेस. पण इंटरेस्ट आणि अवेअरनेस आहे तिथे थांबत नाही माणूस. इंटरेस्ट जर का सातत्याने राहिला असेल तर interest awareness, interest interest awareness, interest interest awareness, information, त्याबद्दल माहिती जमा होते. आता एक ते उदाहरण देतो, रागावू नका प्लीज, चुकीचं उदाहरण झालं असेल तर कान धरा, पण सगळेजण आपल्या तरुणपणात जाऊ दे. पहिल्या इयरला ज्यावेळेला ॲडमिशन घेतलं होतं, first year engineering, second year engineering, मी मुलगा आहे म्हणून कुठली तरी मुलगी आवडायची की नाही? तरुणपणात सुद्धा जायला घाबरत असाल तर कठीण आहे बरं का. मुलगी आवडायची ना, इंटरेस्ट निर्माण झाला, अवेअरनेस झाला, राहते कुठे? इन्फॉर्मेशन. ही गंमत आहे, गंमतीत समजून घेतली तर मजा येईल. इंटरेस्ट आहे, अवेअरनेस आहे, इन्फॉर्मेशन आहे, पण इंटरेस्ट होता, अवेअरनेस आला आणि इंटरेस्ट सुटला, काय होईल? पहिला पायात जाईल की. त्यामुळे सातत्याने जर का जागं राहायचं असेल तर इंटरेस्टला पर्याय नाही. Interest awareness, interest awareness information, interest awareness information. त्या इन्फॉर्मेशनच्या ज्यावेळेला माझं मनन सुरू होतं, अच्छा ती पौड रोडला राहते का, मग पौड रोडला मी, अरे मी कुठे तर डेक्कनला राहतो, मग त्या डेक्कनवरनं पौड रोड, काय सुरू झालं मनामध्ये? मनन. इंटरेस्टमधून अवेअरनेस आला, अवेअरनेसमधून इन्फॉर्मेशन आली, इन्फॉर्मेशनचं मनन सुरू झालं, त्या इन्फॉर्मेशनचं असं हां नॉलेज. मग नुसतं नॉलेजचा काय उपयोग आहे? एक्सपिरियन्स नको का? आज जाऊच या, बघूया जाऊ. आणि तिथे गेलो आणि बाबा बाहेर आले, चला पळा. अनुभव. इंटरेस्टच्या पायरीला पाय लावायची सुद्धा ज्याची धमक नसते असा तो अडल्ट. आणि भले जरी इंटरेस्ट निर्माण केला तरी सातत्याने हे कसं उपयोगाचं नाही असं ज्याच्या डोक्यात चालू राहतं तो adult. And then if I am adult, how can I be a learner?
If I want to be a learner, even if I am psy physiologically adult, I need to be learner within. आणि म्हणून लहानपण देगा देवा सांगून गेलाय तो माणूस. लहानपण देगा देवा या ओळीमध्ये अफाट ताकद आहे. लहानपण देगा देवा, लहानपण म्हणजे शिक्षण, लर्निंग. आणि life is equal to learning. There are only two choices, learn or perish. आणि नाही शिकायचं असेल तर आयुष्य फरफटवत शिकवतो की नाही बघा. Because we are admitted in the university of life by choice. मी जन्माला आलो आहे म्हटल्यानंतर जर का मी लर्नर नाही, आयुष्याच्या इंजिनियर कॉलेजमध्ये एटी केटी नाही. चल परत, चल परत. मग इंटरेस्ट, अवेअरनेस, इन्फॉर्मेशन, नॉलेज, अनुभव, अनुभवाची प्रॅक्टिस, प्रॅक्टिसमधनं अनुभव. आता ह्या स्टेप्स नाही आहेत, हे आवर्तन आहे. Interest, awareness, interest, awareness, information, interest, awareness, information, knowledge, interest, awareness, information, knowledge, अनुभव, प्रॅक्टिस, फेल्युअर, प्रॅक्टिस, फेल्युअर, अनुभव, प्रॅक्टिस, फेल्युअर, प्रॅक्टिस, फेल्युअर. अचानक जाणवतं, अरे हे असं आहे. Wisdom. Learning is ability to make use of skill whenever necessary in the apt, least destructive manner. सांगा भाऊ, स्टेप्स कुठल्या आहेत? पहिली इंटरेस्ट, दुसरी इंटरेस्ट आला की काय होतं? अवेअरनेस, तिसरी इन्फॉर्मेशन. नुसत्या इन्फॉर्मेशनचा काय उपयोग नाही. इंटरेस्ट, अवेअरनेस, इन्फॉर्मेशन, त्याला मला काय सूट होत आहे? Knowledge, interest, awareness, information, knowledge. Knowledge कळलं की प्रॅक्टिस करणार आहे का तू? प्रॅक्टिस केला की अनुभव येईल, आणि अनुभवातनं जे येतं ते शहाणपण. शहाणपणाची सप्तपदी म्हणतो मी याला.